sangat uh. tay शांत हो तुमच्या म्हणण्याप्रमाणे आज दुसरा दिवस योग्य शकत था। सरकारने आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे ती अंमलबजावणी त्यांनी करावी कारण कुपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होत आज दुसऱ्या दिवसापासूनच ती सुरू झाली कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आहे थी दोन दिवसापासूनच उपोषण उपोश्या, उपोषी असणे त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे सरकारला आमचं सांगणं मागण्याची अंमलबजावणी आम्ही करा गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला देऊ शकत नाही आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्र आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय त्यांचं काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेण मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा टक्के ठेवणं याला काढून घेणं म्हणजे मंत्री संभ्रम निर्माण करतील आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणातलं वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीच असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यातलं ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात घ्या आम्ही ओबीसीतच आहेत मराठा आणि कुंदी हा एकच आहे हे आमचं आहे हे सरकारला समजून घ्या संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा आहे तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना कोण बोंबल कशाला पत्रकार परिषद चालली तरी बोंबत जाईल तो तेवढ्याला आलेलं का फक्त काय करायचं हे काय नाही करायचं हे आपल्या पक्षाने पाठवलेले असतील त्यांना काय देणं गेलं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही फक्त तिथं दोन आरडायचं त्यांनी गव्हा मुंबई बघितलेली नसती या पक्षाचे चमचे असते आणि त्याच्या आमच्या आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला यांना येथेच बाप वाटले पाहिजे म्हणून आमच्या सारख्या सात करोड गरीब मला ठेव वाटलं वाट वाट आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉट वर पोर असतील त्यांना विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाले मुंबईत त्यांनी बघून येऊ नये का ते काय वाईट करणार नाही शब्द आहे माझा आणि पोरांना सांगणार अरे बराच वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वाहन सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं मला वाटतं त्या बीपीडी काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंड लावा इथून तीनच ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून शिवडीला दोन चार किलोमीटर वर हो आहे इथून पाय येऊ शकतात जाऊ शकता रेल्वेनं येऊ शकता तिथं लावा ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आजार मैदान लाले किंवा इकडं तिकड गप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडे तिकडे फिरून आले तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडी कशी जाऊन जेवण करता येईल पाणी करता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या पार्किंगला लावा आणि इथून वाशी मार्केट वाशीच मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर वर आहे फक्त तिथं काय गाड्या लावा आणि रेल्वेला पाच रुपये आझाद मैदान लादान वर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येतो त्यामुळं काही जणांनी तिकडे वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत आहे काय काय केलं अम्बुलन्स आहे की नाही जुड तुमच्या पाठीमाला आहे ना पुढं पुढं उस द्या ना ड्रायव्हर जाय डॉक्टर आहेत ना डॉक्टर आपल्या डॉक्टरला आणले का आपले डॉक्टर घरी झोपले काय गेले का जाऊ का डॉक्टर यायला लागले रे बरोबर आपण बरं काय अम्बुलन्स सांगाय आणखी सांगितले होते ना हा पुढे मग आणि काय एका जागेवर दोन चार घेऊन घ्यावा ते की कर करेल आपल्या आताच म्हणा म्हणजे तिथेच तपासई आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं ते ग्राउंडवर त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला गाडा लावा आणि पायी या शांतते आंदोलन पार पाडून देईल काय समजून घ्या गोरदळ घालणाराचा काय उद्देश हे मला नाही माहिती पण गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते का नाही यांची काय इच्छा आहे संयमानं शांततेना राहा सगळे माझी विनंती आता कुठं कुठे काय कारण आहे कारण म्हणून ते कारण मग आता ते देणं तर काम आहे ना बीएमसीचा कोण असतो इधर आयुक्त असतो काही इक मग आयुक्ताच काम आहे ना ओर व्हायचा केली बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि पुढं बीएमसी महानगरपालिका येतात असून सीएसटी बीएमसी च्या समोरचे आणि सीएसटी समोरचे बोलायला विनंती आहे शांततेला घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू दे मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांचा असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असती तो, तो रिटायर अरे आई साहेब सुट्टी देणार नाही कारण पाणी तुम्ही बंद केलं तुम्हाला चांगल्या चांगल्याला तुमचं काहीच निश्चय नाही बदल होत असतो त्या टायमाला सगळं हिशोब होणारे त्याचं नाव फक्त लिहून फार दिडशे सारे आपल्याला कामा वीस वर्ष झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या बीएमसी च्या पोरांना तिथं जमलेलं आहे आणि आणखी पुढे जमले सीएसटी जमलेल्या पोरांना विनंती होऊ नये हाल बघून किती दिवस आपल्या हाल करते तुम्ही आपला आरत मैदानाला या तिथं शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे काय तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोर बाय काढले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी म्हणून जर ही भावना मुख्यमंत्री असल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजप मधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री पोराला किती त्रास लागला रात्री बस बसून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितले आंध्रातून बाथरूम बंद करायचं सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही महागाई गणजे मुख्यमंत्री सहतो ना ताकी ना गैरसमज मात के बैरी रोती कोरोने Terima kasih telah <laughs> menonton!